नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. सध्या गुरुग्रह वृषभ राशीत मार्गी आहे. नवरात्रीत 9 ऑक्टोबर 2024 बुधवार ते 4 फेब्रुवारी 2025 पर्यंत गुरु वक्री राहील. 5 फेब्रुवारी 2025 रोजी मार्गी होईल. वृषभ राशीत गुरुची चाल वक्री होणार आहे, म्हणजे गुरु उलट चालणार आहे. गुरुच्या वक्री स्थितीचा सर्व राशींवर परिणाम होईल, परंतु 3 राशी अशा आहेत ज्यांना याचा विशेष लाभ होईल. त्या भाग्यवान राशी पुढील आहेत. वृषभ, गुरुच्या वक्री स्थितीचा आर्थिक दृष्टीने विशेष लाभ होईल. नोकरीत प्रमोशन होईल, कष्टाचे फळ मिळेल, व्यवसायात वाढ होईल. अविवाहितांचे विवाह जुळून येतील, आत्मविश्वास वाढेल. मेष, या काळात अनपेक्षित लाभ होईल. नोकरीत चांगले बदल होतील. नवीन व्यवसायाची संधी चालून येईल. नशीब साथ देईल. मिथुन, या काळात पैशाची बचत कराल. अनुकूल परिस्थिती राहील. करिअरच्या दृष्टीने योग्य संधी चालून येतील, त्याचा लाभ घ्यावा. परदेशी दौऱ्याची शक्यता आहे. रखडलेली कामे वेग घेतील. व्यवसायासाठी प्रवास होतील. धनु, या काळात न्यायालयीन बाबतीत यश मिळेल. घर, जमीन, वाहन खरेदी कराल. विवाह ठरेल. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. यशस्वी व्हाल. अशा प्रकारे 9 ऑक्टोबर 2024 ते 4 फेब्रुवारी 2025 पर्यंत वक्री गुरुचा वृषभ, मेष, मिथुन व धनुराशीला विशेष लाभ होईल. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.